Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Rally नाकारली. सोलापुरात शरद पवारांची सभा रद्द, मात्र फडणवीसांची सभा भर रस्त्यावर.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील वातावरण आता जोरदार तापलंय. निवडणूक आयोगाचे नियम कितीही कडक असले तरी सत्तेवर असणाऱ्या नेत्यांना थोडं झुकतं माप दिलं जातं का, असा प्रश्न सोलापूरकरांना पडलाय. माढा आणि Solapur लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार अनुक्रमे रणजित निंबाळकर आणि राम सातपुते यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते चार पुतळा अशी रॅली काढण्यात आली. नियोजनानुसार सात रस्ता इथं फडणवीस यांची जाहीर सभा होणार होती. अचानक बदल करून चार पुतळ्याजवळ जाहीर सभा घेण्यात आली. यासाठी सरस्वती चौक ते डफरीन चौक हा मुख्य रहदारीचा रस्ता अचानक बंद करण्यात आला. दुसरीकडे आजच धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील रॅली काढून उमेदवारी अर्ज भरण्याची तयारी केली होती. मात्र मोहिते पाटलांच्या रॅलीला पोलिसांनी परवानगी नाकारली. त्यामुळे निवडक लोकांच्या उपस्थितीत त्यांनी उमेदवारी अर्ज भरला. धैर्यशील मोहिते पाटील तसंच सोलापूरच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी आज हुतात्मा स्मृती मंदिरात शरद पवार, सुशीलकुमार शिंदे आणि आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत विजयी संकल्प सभा आयोजित करण्यात आली होती. दोन दिवसांपूर्वीच आमदार प्रणिती शिंदे यांनी देखील याची माहिती दिली होती. मात्र मोहिते पाटलांच्या रॅलीस पोलिसांनी परवानगी नाकारल्यामुळे हुतात्मा स्मृती मंदिरातील सभा रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे शरद पवार, आदित्य ठाकरे यांचा दौरा अचानक रद्द करण्यात आलाय. भाजपच्या रॅलीमध्ये शेकडो वाहनं सहभागी झाली होती. तसंच भर हमरस्त्यावर चार पुतळ्याजवळ सभा घेण्यास परवानगी देण्यात आली. तर हुतात्मा स्मृती मंदिरात विरोधकांची आयोजित केलेली सभा रद्द करण्यात आली. इकडे भर रस्त्यावर फडणवीसांची अचानक सभा, त्याला मंजुरी आणि दुसरीकडे पूर्व परवानगी घेऊनही परवानगी नाकारल्यामुळे मोहिते पाटील आणि आमदार प्रणिती शिंदे यांचे कार्यकर्ते या दुटप्पी भूमिकेबद्दल नाराज आहेत. माढा लोकसभा मतदारसंघासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्याकडे सादर केला उमेदवारी अर्ज. अर्ज भरताना आमदार संजय शिंदे, आमदार बबनराव शिंदे, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार जयकुमार गोरे यांची उपस्थिती. Solapur लोकसभा मतदारसंघासाठी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे सादर केला उमेदवारी अर्ज. सातपुते यांच्या समवेत आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार राजन पाटील, विकास वाघमारे आदींची उपस्थिती.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
माढा लोकसभा मतदारसंघासाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी विजयदादा, जयसिंह मोहिते पाटील, बळीराम काका साठे, सुरेश हसापुरे आणि शिवाजी कांबळे यांच्या उपस्थितीत दाखल केला उमेदवारी अर्ज.
देवेंद्र फडणवीस सोलापुरातील जाहीर सभेत म्हणाले, मोदींमुळेच Solapur जिल्ह्यातील महामार्ग तसंच पालखी मार्गांसह रस्त्यांचं जाळं उभारलं. उद्या पंढरीत विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन आमदार प्रणिती शिंदे करणार लोकसभा निवडणुकीतील प्रचाराचा शुभारंभ.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
Maharashtra तील तब्बल पाच हजारपेक्षा जास्त गावं टँकरच्या पाणी पुरवठ्यावर अवलंबून. सोलापूरच्या उजनी धरणातील पाणी पातळी आली वजा एकोणचाळीस टक्के इतकी खाली. धैर्यशील मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील यांनी घेतली सोलापुरात सुशीलकुमार शिंदे यांची भेट. माळशिरसचे नेते उत्तम जानकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या सोलापुरातील जाहीर सभेला गैरहजर. मोहिते पाटील की भाजप याबाबत एकोणीस एप्रिल रोजी जाहीर करण्यात येणार राजकीय भूमिका. सोलापूरचं तापमान पुन्हा वाढू लागलं. मंगळवारी नोंदवलं एक्केचाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस एवढं तापमान. धाराशिवचे महायुतीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी शक्तीप्रदर्शन करून दाखल केला उमेदवारी अर्ज. आदित्य ठाकरे, रोहित पवार यांची उपस्थिती.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
अखेर साताऱ्यात भाजपकडून उदयनराजे भोसलेंना उमेदवारी जाहीर. भाजपच्या केंद्रीय कमिटीनं प्रेस नोटद्वारे केली उदयनराजेंची घोषणा. विजय शिवतारे म्हणाले, मी व्हेंटिलेटरवर असताना उद्धव ठाकरेंनी डुंकूनही बघितलं नाही. शिंदे फडणवीस लोकांना जपतात.
सांगली लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे नेते विशाल पाटलांनी अखेर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं शिवसेना गटाची डोकेदुखी वाढली. काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी सुरू आहे. वसंतदादांच्या नातवाला उमेदवारी का नाकारली? अशोक चव्हाण यांचा सवाल. सलमान खानच्या घरावरील गोळीबार केलेल्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींना पंचवीस एप्रिलपर्यंत सुनावण्यात आली पोलीस कोठडी.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
उद्धव ठाकरे म्हणाले, भाजप हा व्हॅक्यूम क्लीनर झालाय. मोदी नावाचा व्हॅक्यूम क्लीनर देशभर फिरतो आणि भ्रष्टाचार करतो. ज्यांच्याविरुद्ध लढले त्याच श्रीरंग बारणेंचा प्रचार करण्याची पार्थ पवार आणि अजितदादांवर आली वेळ. बारणेंच्या प्रचार रॅलीत झाले सहभागी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः आले तरी संविधान संपू शकत नाहीत. संविधान आपल्यासाठी सर्वस्व आहे म्हणत पंतप्रधान मोदींनी विरोधकांना दिलं उत्तर. आता लढायचं आणि जिंकायचं म्हणत आठ दिवसांचं अनुष्ठान करत शांतिगिरी महाराज नाशिक लोकसभेच्या रिंगणात अपक्ष निवडणूक लढणार.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.